मित्र हो, आपल्या शरीराचं वजन प्रमाणापेक्षा जास्त असणं म्हणजेच लठ्ठपणा हे अनेक आजारांचं माहेरघर आहे. कारण तुम्ही बघा, जेव्हा तुमचं वजन वाढतं तेव्हा तुमच्या रक्तामध्ये चरबीचं प्रमाण, एकूण शरीरामध्ये चरबीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं आणि याचा परिणाम म्हणून तुमच्या रक्तवाहिन्या, हृदय यांचं आरोग्य धोक्यात येऊन हृदयविकाराचा धोका कित्येक पटीने वाढतो. तुमच्या पोटाचा घेर वाढल्यानंतर तुम्हाला डायबिटीस होण्याचा धोका देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. यासोबतच पॅरालिसिस सारखा जीवघेणा आजार तुम्हाला होऊ शकतो, सांधेदुखीचा आजार तुम्हाला होऊ शकतो, मानसिक विकार म्हणजेच डिप्रेशन, नैराश्य यासारखे आजार देखील तुम्हाला या वजन वाढल्यामुळे होण्याची शक्यता जास्त असते. किडनीवर परिणाम होतो, लिव्हरमध्ये चरबी जमा होते, पँक्रियाजमध्ये चरबी जमा होऊन त्याचे देखील काम व्यवस्थित होत नाही आणि चा परिणाम म्हणून या लठ्ठपणामुळे आपल्या शरीरातला एक ना एक अवयव हा हळूहळू निकामी व्हायला लागतो आणि आपल्याला जीव घेणे गंभीर आजार व्हायला लागतात. एकूणच आपल्या आयुष्याची क्वालिटी खराब होते, आयुष्यमान कमी होतं. एवढंच नाही तर या लठ्ठपणामुळं आपल्या शरीराच्या कोणत्याही अवयवाचा कॅन्सर होण्याचा धोका देखील अनेक पटीनं वाढतो. आता काही जण म्हणतील की डॉक्टर, काहीही केलं, काहीही खाल्लं तरी कधी ना कधी मरायचंच आहे. पण मी तुम्हाला असं सहजासहजी जाऊ देणार नाही, कारण माझं तुमच्यावरती प्रेम आहे. शिवाय आपलं आयुष्य हे फक्त आपल्या एकट्याचं नसतं, तर आपल्या कुटुंबातील मुलाबाळाचं, बायकोचं, आई वडिलाचं, भाऊ बहिणीचं देखील आपल्या आयुष्यावर हक्क असतो. आणि म्हणूनच या आयुष्यावर प्रेम करत असताना आपलं वजन नियंत्रित राहणं हे अत्यंत गरजेचं आहे, महत्वाचं आहे. आणि बरेच लोक हे वाढलेलं वजन कमी करण्याच्यासाठी प्रयत्न देखील करताना दिसून येतात. त्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारची डाएटिंग आहे, वेगवेगळी औषधं, सप्लिमेंट, वेगवेगळ्या एक्सरसाइजेस, फिटनेस क्लब जॉईन करतात, जिम जॉईन करतात, पण काही केल्या त्यांचं वजन अपेक्षेप्रमाणे कमी होत नाही किंवा वजन कमी झालंच तर ते पुन्हा अजून वाढायला लागतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त एक साधा सोपा घरगुती उपाय सांगणार आहे, जो उपाय करून तुमचं वजन कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी 100% मदत होणार आहे. मात्र विनंती असेल की जर तुम्ही स्वतःवर, तुमच्या कुटुंबावर मनापासून प्रेम करत असाल आणि खरंच तुम्हाला मनातून वाटत असेल की आपलं वजन कमी व्हावं, नियंत्रित राहावं, आपला फिटनेस व्यवस्थित व्हावा, या सगळ्या दुर्धर गंभीर जीवघेण्या आजारांपासून आपला बचाव व्हावा, आपलं आयुष्य आनंदी, सुखकर आणि निरोगी व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. काही जण म्हणतील आम्हाला एक उपाय सांगा आणि सोडून द्या, पण असं नाही. तुम्हाला त्याच्या मागचं शास्त्र मी समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे पटलं पाहिजे. जेव्हा तुमच्या मनाला ह्या गोष्टी पटतात, त्याच्या मागचं शास्त्र पटतं, तेव्हा त्या गोष्टी तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे मन लावून करता आणि त्याचा तुम्हाला खराच फायदा होतो. हा व्हिडिओ फक्त पाहून सोडू नका, तर या व्हिडिओमध्ये सांगितलेली एक जी सोपी गोष्ट आहे ती तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणा. नक्कीच तुमचं वजन खात्रीशीरपणे कुठल्याही दुष्परिणामाशिवाय, साईड इफेक्ट शिवाय नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होईल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. हो, तुम्ही आयुष्य किती दिवस जगलात याच्यापेक्षा तुम्ही तुमचं आयुष्य कशा प्रकारे जगलात याला खूप जास्त महत्व आहे. आयुष्य जगत असताना मनानं, शरीरानं कशा प्रकारे तुम्ही निरोगी राहिलात, किती आनंदी आणि किती समाधानी तुम्ही राहिलात याला जास्त महत्व आहे. आणि मित्र हो, आयुष्य जगत असताना आपण वारंवार आजारी पडू नये, आपल्याला शारीरिक किंवा मानसिक वेदना होऊ नये, वारंवार आपल्याला दवाखान्यात ऍडमिट होऊ नये, वारंवार डॉक्टरांकडे जायची गरज पडू नये, म्हणून देखील ही महत्वाची गोष्ट आपल्याला मदत करणार आहे. एकूणच तुमचं आरोग्य एकदम ठणठणीत करण्याच्यासाठी नैसर्गिक मदत करणार आहे. मित्र हो, हल्लीच्या धावपळीच्या युगामध्ये आपण बघतोय बहुतांशी लोकांचं त्यांच्या खाण्यापिण्यावर लक्षच नसतं. म्हणजे काय, आपण काय खातोय, किती वेळा खातोय, कुठल्या वेळेला खातोय, कुठले अन्नपदार्थ खातोय, त्याच्यामध्ये काय काय आहे, प्रोटीन किती आहे, फॅट किती आहे, कार्बोहायड्रेट किती आहे, किती कॅलरीज आहेत, याच्याकडे अजिबात लक्ष नसतं. अक्षरशः डोळे बंद करून खाल्ल्यासारखं आपण वरचेवर वरचेवर खात राहतो आणि चा परिणाम म्हणून वरचेवर वरचेवर शरीरानं फुगत जातो. मित्र हो, वजन जास्त आहे म्हणजे नेमकं काय? मित्र हो, आपलं वजन प्रमाणापेक्षा जास्त आहे हे ओळखायच्या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. नंबर 1, जर तुमचं वजन उंचीच्या प्रमाणामध्ये जास्त असेल, म्हणजे किती, जर साधारण तुमची उंची 160 सेंटीमीटर आहे आणि तुमचं वजन हे 60 असणं अपेक्षित आहे, मात्र ते 70 आहे, तेव्हा तुमचं वजन जास्त आहे. जर तुमच्या शरीराचा बॉडी मास इंडेक्स 25 पेक्षा जास्त असेल तर अशा वेळी देखील समजून जा की तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे तुमच्या कमरेचा घेर. जर तुम्ही पुरुष असाल तर तो 90 सेंटीमीटर पेक्षा जास्त नसावा आणि जर तुम्ही स्त्री असाल तर तो 80 सेंटीमीटर पेक्षा जास्त नसावा. त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर समजून जा की तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त झालेलं आहे. आता हा कमरेचा घेर मोजत असताना मात्र आवर्जून लक्षात ठेवा, तो बेंबीच्या जवळच मोजायचा आहे, बेंबीच्या लेवलनी मोजायचा आहे आणि तो मोजत असताना पोट अजिबात मध्ये घ्यायचं नाही, ते नॉर्मली तुम्हाला ढिलं सोडायचंय, जेणेकरून तुमच्या कमरेचा घेर ॲक्युरेट तुम्हाला मोजता येईल आणि तुम्हाला लक्षात येईल की खरंच आपलं वजन प्रमाणापेक्षा जास्त आहे का. आणि ह्या तिन्ही तपासण्या केल्या असता जर तुमच्या लक्षात आलं की तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त आहे, याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये दररोज नियमितपणे जास्तीचा आहार, जास्तीचे पदार्थ जात आहेत, च्या माध्यमातून जास्तीच्या अनावश्यक गरजेपेक्षा जास्त कॅलरीज जात आहेत. आणि शरीरामधल्या ह्या अतिरिक्त कॅलरीज म्हणजे अक्षरशः भंगार सारख्या आहेत. म्हणजे घरामध्ये जसं भंगार जमा होतं, त्याचा अजिबात काही उपयोग नसतो, उलट ते अडगळ आपल्याला होते, अडचण होते, अगदी तसंच आहे. आणि हेच भंगार आपल्याला आपल्या शरीरातून बाहेर काढून टाकायचे, कुठल्याही जिम शिवाय, कुठल्याही खास पर्टिक्युलर व्यायाम शिवाय, कुठल्याही औषधाशिवाय, कुठल्याही सप्लिमेंट शिवाय. मित्र हो, आपल्या दररोजच्या आहारामध्ये पाणी हा पदार्थ जर सोडला तर बाकी सगळ्या पदार्थांच्या मधून आपल्या शरीरामध्ये कॅलरीज जात असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराचं वजन दिवसेंदिवस वाढत असतं. मित्र हो, शास्त्र असं सांगतं की साधारण सरासरी वजनाच्या प्रौढ पुरुषाला साधारण सरासरी दिवसभराची कामं करण्याच्यासाठी साधारण 2000 कॅलरीज इतके उष्मांक लागतात. आणि जर तुम्ही हे उष्मांक 2500 किंवा 3000 घेत असाल तर वरचे 500 1000 उष्मांक तुमच्या शरीरामध्ये जमा व्हायला लागतात आणि ते जमा होतात चरबीच्या स्वरूपामध्ये, फॅटच्या स्वरूपामध्ये. आणि खास करून ही चरबी, हे फॅट तुमच्या पोटावरती म्हणजे बेलीवरती जमा होतं, ज्याला आपण बेली फॅट असं म्हणतो. मग तेव्हा तुम्ही म्हणता माझं पोट वाढले, ढेरी वाढली किंवा पोटाचा घेर वाढलाय. मित्र हो, आपलं शरीर आपली नैसर्गिकरित्या काळजी घेत असतं. कशी काळजी घेत असतं? जेव्हा तुम्ही अतिरिक्त कॅलरीज घेता तेव्हा आपलं शरीर त्या कॅलरीज फॅटच्या स्वरूपामध्ये जमा करून ठेवतं. का बरं? कारण त्याला वाटतं की जर ह्या माणसानं पुढे भविष्यात काही खाल्लं नाही किंवा काही कारणामुळे याला उपासमार झाली, काय खायला नाही मिळालं, तर तेव्हा आपल्याला हे वापरता येईल, म्हणून शरीर आपलं ते साठवून ठेवतं. जसं तुम्ही बघता वाळवंटामध्ये उंट असतात. उंट काय करतात? पाणी शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये साठवून ठेवतात, जेणेकरून स्टार्वेशनच्या, उपासमारीच्या काळामध्ये जेव्हा कुठं पाणी मिळत नाही तेव्हा ते त्याचा वापर करतात. अगदी तसंच आपल्या शरीराला देखील या अतिरिक्त कॅलरीज फॅटच्या स्वरूपामध्ये जमा करून ठेवण्याची सवय असते. पण आजच्या या युगामध्ये कोणीही उपवास करायला तयार नाही, कोणाचीही उपासमार आपल्याला होताना दिसून येत नाही. वरचेवर दिवसेंदिवस खूप जास्त खाण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. काय दिसलं की तोंडात टाक, काय आलं की तोंडात टाक, कुणी काय आग्रह केला की लगेच घे. आणि हे सगळं खात असताना गरजेपेक्षा कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जात असतात, पण मात्र त्या बर्न होत नाही. त्याचा वापर आपल्या शरीराच्या माध्यमातून, हालचालीच्या माध्यमातून, व्यायामाच्या माध्यमातून खर्च केल्या जात नाहीत आणि तिथं मग वजन वाढून बसतं. आणि विज्ञान असं सांगतं, जर तुम्हाला तुमचं वजन नियंत्रित ठेवायचं असेल, जर तुम्हाला फिट राहायचं असेल, तर त्याच्यामध्ये आहाराचा 70% रोल आहे आणि व्यायामाचा फक्त 30% रोल आहे. बरेच रुग्ण मला येऊन सांगतात, डॉक्टर माझ्या शरीराची भरपूर हालचाल आहे, भरपूर मी व्यायाम करतो, अजून काही जिम लावलेली आहे मला, दिवसभर सुद्धा चालतो फिरतो आणि म्हणून मला वाटेल ते मी काही कधीही खात असतो. पण हे मात्र देखील पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात ठेवा. तुमच्या खाण्याचा आणि तुमच्या कामाचा हिशोब तुम्हाला ठेवायचा आहे. याचा ताळमेळ जर लागला तरच तुम्ही फिट राहू शकता, तरच तुमचं वजन नियंत्रित राहू शकतं. हे कान उघडून लक्ष देऊन ऐका. आता मग आपल्या शरीराला दिवसभरामध्ये किती कॅलरीजची आवश्यकता आहे हे कसं ओळखायचं? त्याला इंग्रजीमध्ये आपण टोटल डेली एनर्जी एक्सपेंडिचर असं म्हणतो. आणि या कॅलरीज काढत असताना तुमचं वय किती आहे, तुमचं वजन किती आहे, तुमची हाईट किती आहे आणि दिवसभरामध्ये तुम्ही कोणती कोणती कशा प्रकारची कामं करता या सगळ्यांच्या वरून आपल्याला हे TDEE काढता येतं. हे जर तुम्हाला काढायचं असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नोंद करून हे TDEE म्हणजे तुम्हाला दिवसभरामध्ये किती कॅलरीची आवश्यकता आहे हे सहजपणे कळू शकतं अगदी 2 मिनिटातच. म्हणजे उदाहरणार्थ माझं TDEE म्हणजे दिवसभरामध्ये मला 2400 कॅलरीज इतक्या गरजेच्या आहेत माझ्या कामाच्या स्वरूपानुसार, माझ्या वजन, उंची, वयाच्या स्वरूपानुसार तेवढ्याच कॅलरीज माझ्या शरीरामध्ये गेल्या पाहिजेत. किंबहुना जर मला वजन कमी करायचं असेल तर या कॅलरीज पेक्षा किमान 300 कॅलरीज तर मी दिवसभरामध्ये कमी घेतल्या पाहिजेत. पण मात्र जेव्हा मी या 2400 कॅलरीज पेक्षा जास्त कॅलरीज शरीरामध्ये घेतो, म्हणजे 2800, 3000, तेव्हा ह्या अतिरिक्त कॅलरीज माझ्या शरीरामध्ये चरबीच्या स्वरूपामध्ये जमा होतात आणि मला लठ्ठपणा होतो. आणि अशा प्रकारे दररोज लागणाऱ्या कॅलरीज पेक्षा 300 कॅलरीज जर तुम्ही कमी घेतल्या तर साधारण 12 दिवसामध्ये 3600 कॅलरीज तुमच्या कमी जातात तुमच्या शरीरामध्ये आवश्यकतेपेक्षा. अशा वेळी या 12 दिवसामध्ये तुमचं वजन साधारण अर्धा किलो कमी होतं, तेही नैसर्गिकरित्या कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. वजन कमी होताना तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, खूप हळूहळू कमी होतं, पण जेव्हा हळूहळू सातत्यानं तुम्ही पेशन्स ठेवून, संयम ठेवून वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करता तेव्हा तुमचं वजन नैसर्गिकरित्या कमी होतं आणि ते परत वाढण्याची शक्यता फार कमी असते. अशा वेळी तुमच्या शरीराला एक वळण पडतं, तुमच्या जिभेला, तोंडाला वळण पडतं, मनाला वळण पडतं आणि एक चांगली लाईफस्टाईल खाण्याच्या बाबतीमध्ये तुमची पडून जाते आणि तुमचं वजन आयुष्यभरासाठी नियंत्रित राहून तुम्हाला होणाऱ्या आजाराचा धोका कित्येक पटीनं कमी होतो. असलेले आजार, बीपी असेल, शुगर असेल किंवा अजून रक्तातली खराब चरबी वाढली असेल, सांधेदुखी असेल, मानसिक विकार झाले असतील, पचन विकार असतील, हे देखील कित्येक पटीनं हळूहळू कमी व्हायला लागतात, लक्षात ठेवा, तेही कुठल्याही औषध गोळीशिवाय. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं असेल की दररोजच्या गरजेपेक्षा 200 ते 300 कॅलरीज आपल्याला दररोज कमी घ्यायच्या आहेत आणि दररोज आपल्याला किती कॅलरीज लागतात हे कसं कॅल्क्युलेट करायचं, हे कसं काढायचं याचं गणित, याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुम्ही ती सगळी माहिती भरा. 1-2 मिनिटांमध्ये तुम्हाला कळून येईल की तुम्हाला दिवसभरामध्ये किती कॅलरीज घ्यायच्या आहेत. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो, तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की कुठल्या पदार्थामध्ये किती कॅलरीज आहेत हे कसं ओळखायचं, ते कसं कॅल्क्युलेट करायचं. तुम्ही दररोजच्या आहारामधून जे काही पदार्थ घेता ते पदार्थ किती प्रमाणामध्ये घेतले म्हणजे किती कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जातात याचा सविस्तर तक्ता मी तुम्हाला पुढे दिलेला आहे. एक साधारण प्रमाण त्या कॅलरीचं तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यावरून तुम्ही जज करू शकता, ठरवू शकता की आपल्याला कुठल्या पदार्थामधून किती कॅलरी चालल्यात, तो पदार्थ किती घ्यायचा आहे, कसा प्रमाणामध्ये घ्यायचा आहे आणि कसा नाही घ्यायचा. हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुमच्या इनपुट आणि आउटपुट याचा हिशोब राहील आणि जेव्हा तुम्ही दररोजच्या कॅलरीपेक्षा 200-300 कॅलरीज कमी घेतात तेव्हाच तुमचं वजन नियंत्रित राहील, हळूहळू कमी होईल, हळूहळू तुम्ही फिट व्हाल आणि एक दिवस तुम्ही तंदुरुस्त राहाल, तुमच्या आयुष्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे निरोगी राहून आनंद घेऊ शकाल. मित्र हो, या चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये पदार्थ, त्याचं प्रमाण आणि त्याच्यामध्ये असणारे एक सरासरी उष्मांक आपल्याला दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता शीतपेय म्हणजे कोल्ड्रिंक्स एक बॉटलमध्ये साधारण 95 कॅलरीज मोसंबीचा रस 95 कॅलरीज, सफरचंद रस एक ग्लासामध्ये 95 कॅलरीज, बियर एक ग्लास 100, विस्की एक पेग 75, रम एक पेग 75, चहा किंवा कॉफीच्या एक कपामधून आपल्याला साधारण 35 कॅलरीज इतके उष्मांक मिळणार. त्यानंतर हा दुसरा चार्ट पाहू शकता. दूध एक कप 100 कॅलरीज, साय काढलेले दूध एक कप 45 कॅलरीज, दही एक कप 60 कॅलरीज, लोणी एक टेबल स्पून म्हणजे मोठा चमचा 120 कॅलरीज, चीज एक कप 164 कॅलरीज, आईस्क्रीम एक स्कूप म्हणजे मोठा चमचा 114 कॅलरीज आणि तूप साधारण 100 ग्राम, त्याच्यामध्ये आपण 910 कॅलरीज इतके उष्मांक आपल्याला मिळणार आहे. हा तिसरा चार्ट आहे. एक बर्फीचा पीस 100 उष्मांक देतो. गुलाबजामुनचा एक मध्यम आकाराचा पीस 100 उष्मांक, जिलेबी एक पीस 200 कॅलरीज, रसगुल्ला एक पीस 150 कॅलरीज, साखर एक टेबल स्पून फुल 60 कॅलरीज, मध एक टेबल स्पून फुल 30 कॅलरीज आणि जाम एक टेबल स्पून फुल साधारण 100 कॅलरीज इतकी ऊर्जा आपल्याला देतो. या चौथ्या चार्टमध्ये बटाटा 100 ग्राम 97 कॅलरीज, वटाणे 100 ग्राम 93 कॅलरीज, फुलकोबी 100 ग्राम 30 कॅलरीज, पत्ताकोबी 100 ग्राम 45 कॅलरीज, गाजर 100 ग्राम 48 कॅलरीज, मशरूम 100 ग्राम 18 कॅलरीज आणि कांदा 100 ग्राम साधारण 50 कॅलरीज इतके उष्मांक आपल्याला याच्यातून मिळतात. पाचवा चार्ट आहे भाकरी, चपाती, पराठा. भाकरी एक भाकरीमधून साधारण मध्यम आकाराच्या 60 कॅलरीज, चपाती एक 100 कॅलरीज, पराठा एक पीस 280 कॅलरीज, भात 100 ग्राम 325 कॅलरीज, गव्हाचं पीठ 100 ग्राम 341, मक्याचं पीठ 100 ग्राम 355 कॅलरीज आणि एक चमचा तेल साधारण 130 कॅलरीज इतके उष्मांक आपल्याला याच्यातून मिळतात. हा सहावा चार्ट आपण बघू शकता. सफरचंद 100 ग्राम 56 कॅलरीज, केळी 100 ग्राम 95 कॅलरीज, आंबा 100 ग्राम 70 कॅलरीज, संत्री 100 ग्राम 53 कॅलरीज, चिकू 100 ग्राम 94 कॅलरीज, पपई 100 ग्राम 32 कॅलरीज आणि पीच 100 ग्राम 50 कॅलरीज इतके उष्मांक आपल्याला फळांच्या मधून या मिळतात. हा सातवा चार्ट आहे मांसाहारी लोकांच्यासाठी. एक कप चिकन मधून 220 कॅलरीज, दोन पीसेस तंदुरी चिकनचे त्याच्यामधून 450 कॅलरीज, मटणाची उकड एक कप 100 कॅलरीज, माशांची उकड एक कप 100 कॅलरीज, खेकडा एक कप 33 कॅलरीज, अंड्याचा फ्राय एक पीस 100 कॅलरीज, अंडा ऑमलेट एक पीस 110 कॅलरीज, उकडलेला अंडा साधारण 70 ते 75 कॅलरीज. मित्र हो, हा आठवा चार्ट आहे. जर तुम्ही जंक फूड, फास्ट फूड खात असाल तर त्याच्यामधून कुठल्या पदार्थामधून किती उष्मांक मिळतात. एक बर्गर 325 कॅलरीज, एक पिझ्झा पोर्शन छोटासा भाग, त्याला तुकडा म्हणू आपण, 375 कॅलरीज, समोसा कचोरी एक एक 256 कॅलरीज, एक पकोडा पीस 200 कॅलरीज, बटाटा चिप्स 10 पीस 110 कॅलरीज, दहीवडा एक पीस 364 कॅलरीज, फ्रेंच फ्राईज 10 pieces मधून तुम्हाला साधारण 236 कॅलरीज इतके उष्मांक मिळतात.
यासोबतच तुम्हाला अजून दोन महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत आणि त्या प्रामाणिकपणे करायच्या आहेत. एक आहे ती म्हणजे दररोज किमान अर्धा पाऊण तास, एक तास जेवढ्या शक्य होईल तेवढ्या वेगानं तुम्हाला पायी चालण्याचा व्यायाम करायचा आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये ती म्हणजे 12 तासाचा उपवास. म्हणजेच दिवसाच्या खाण्याची सुरुवात तुम्ही सकाळी 8 वाजता करत असाल तर रात्री 8 वाजता तुम्ही खाण्याचं बंद करायचं आहे. रात्री 8च्या नंतर तुम्हाला कुठलाही पदार्थ, पेय पदार्थ असेल, द्रव पदार्थ असेल किंवा घन पदार्थ असेल, कुठल्याही स्वरूपामध्ये घ्यायचा नाही. भूक लागलीच तर तुम्हाला फक्त पाणी प्यायचं आहे. म्हणजे रात्री 8 ते सकाळी 8 हा 12 तासाचा उपवास तुम्हाला अजून चांगलं तुमचं वजन कमी करण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करणार आहे, हे लक्षात ठेवा. याउपरही तुमच्या काही प्रश्न, समस्या, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आम्ही प्रत्येकाला वैयक्तिक रिप्लाय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक न करता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील वजन कमी करण्यासाठीचा सोपा फॉर्म्युला सहज लक्षात येईल. ते त्यांचं वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतील, हेल्दी होतील, निरोगी राहतील, तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. आता वेळ आलेली आहे आपल्या मागच्या व्हिडिओला छान छान कमेंट करणाऱ्या प्रेक्षकांची नावं जाहीर करण्याची. त्यामध्ये सगळ्यात पहिली कमेंट आहे दीपक शिंदे यांची, दुसरी कमेंट आहे प्रकाश चौगुले यांची आणि तिसरी छान कमेंट आहे ती म्हणजे शिवाजी माधवराव आहेर निल्लोडवरून त्यांनी कमेंट केले. अतिशय छान कमेंट केल्या तिघांनी पण. यासोबतच इतर लोकांनी देखील एक से बढकर एक कमेंट केलेले आहेत. या देखील व्हिडिओला तुम्ही छान छान कमेंट करा. निवडक कमेंट्स आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच प्रदर्शित करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जीवावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.